आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
आजच्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. आजची ही पत्रकार परिषद आमचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवी चव्हाणजी यांच्या सूचनेनुसार आणि पक्ष पातळीवर भारतीय जनता पक्ष म्हणून एक जो महत्वाचा निर्णय पक्षाच्या वरिष्ठांनी जो घेतलेला आहे तो आपल्यापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून आजची पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. माझ्याबरोबर आमचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय मोरेजी आहेत. आमच्या भारतीय जनता पक्षाचे अन्य प्रमुख मान्यवरही इथे उपस्थित आहेत आणि माझ्याबरोबर आमचे वैभव खेडेकरजी पण आहेत. आणि म्हणून आपल्या सगळ्या जणांना पत्रकार परिषद नेमकी कशासाठी आहे हे मला सांगण्याची वेगळी गरज नाही. काही आठवड्या अगोदर वैभव खेडेकरजी मला काही कामानिमित्ताने भेटायला आले. त्याच्या अगोदर पण मीच नाही पण ते ज्या पक्षामध्ये काम करत होते त्या पक्षाच्या विविध कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी त्यांची कामं होण्याच्या दृष्टिकोनातून विविध सरकारच्या विविध पातळीवर त्यांच्या भेटीगाठी होत होत्या. शेवटी सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये आमच्या बरोबर जे आमचे सहकारी असतात, कार्यकर्ते असतात, त्यांचे नेता म्हणून आमच्याकडे अपेक्षा असतात, त्यांची काही कामं असतात, त्यांच्या काही अडचणी असतात आणि म्हणून त्यांची फक्त सरळ एवढीच अपेक्षा असते की आम्ही पक्षासाठी दिवस रात्र एक करतो, घाम आणि रक्त सांडतो, पण आमच्या अडीअडचणीसाठी आम्ही ज्यांना बघून राजकारणामध्ये आलो आहे, ज्यांचा आधार आम्हाला राजकारणामध्ये आहे, त्यांनी आम्हाला साथ द्यावी एवढीच अपेक्षा आमच्या कार्यकर्त्यांची असते. आणि तीच भावना घेऊन वैभव खेडेकरजी आमच्यासारख्या सरकारच्या प्रतिनिधींना आतापर्यंत भेटत होते.
मी खूप वर्षापासून तसं त्यांना ओळखतो, पण कधीच त्यांनी ज्या पक्षामध्ये ते आतापर्यंत नेतृत्व किंवा काम करत होते तर त्यांनी कधीच त्याच्या बाबतीत की मला पक्ष सोडायचा आहे, तुम्ही काय ते मी तुमच्याकडे, असं कधीच आमच्यामध्ये चर्चा झाली नाही. मला आठवतं जेव्हा त्यांनी खेडमध्ये एक आंदोलन केलं होतं आणि त्याच पद्धतीचं आंदोलन मी सिंधुदुर्गात केलं होतं आणि तेव्हा माझ्यावरही तीनशे त्रेपन्न लागलेलं आणि नंतर त्यांच्यावरही तीनशे त्रेपन्न लागलेलं. तेव्हा मी आवर्जून त्यांना बाहेर आल्यानंतर फोन केला होता आणि त्यांचं अभिनंदन केलं होतं. म्हणजे या खेडसाठी, या भागासाठी सातत्याने मेहनत करणारा आणि जनताशी प्रामाणिक असणारे कार्यकर्ता म्हणून, नेतृत्व म्हणून आम्ही आतापर्यंत वैभवजी खेडेकरांना ओळखत होतो. पण असं काही ह्या प्रवासामध्ये त्यांच्याबरोबर घडलं हे कदाचित त्यांनाही अपेक्षित नव्हतं. शून्यापासून पक्षाला पूर्ण पद्धतीने खेड आणि ह्या आजूबाजू परिसरामध्ये गावागावात पोहोचवण्याचं काम त्यांनी अतिशय प्रामाणिक पद्धतीने ते करत होते. मग एक कुठला तरी असा निर्णय किंवा पत्र त्यांच्या हातात आलं आणि म्हणून एक मित्र म्हणून, सहकारी म्हणून मी तेव्हा त्यांना फोन केला, म्हणलं वैभवजी आम्ही तुमच्या बरोबर आहोत. भारतीय जनता पक्ष म्हणून आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवी चव्हाण साहेब हे आपल्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्यांच्या नेहमीच बरोबर असतात. म्हणून तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी मी फक्त शुभेच्छा देणार नाही, पण तुम्हाला अगर आमच्या आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात, आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात काम करायची इच्छा असेल तर आपण विचार करावा, हे मी त्यांना सांगितलं. त्यांनी मला बोलले की आता मी त्या मनस्थितीमध्ये नाहीये, आपण लवकरच बोलू. मग मी आदरणीय आमचे प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाण साहेब यांच्याशी बोललो. रवी चव्हाण साहेबांची आणि आमच्या वैभवजींची तशी ओळख पहिल्यापासून आहे, संवादी आहे, आणि म्हणून त्यांनी मला आमच्या प्रदेश अध्यक्षजींनी सांगितले की नितेश, तू अगर त्यांना विचार, आपल्या पक्षामध्ये अगर त्यांना यायचं असेल तर आपण निश्चित पद्धतीने त्यांचा आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा मानही ठेवू आणि त्यांना ताकदही देऊ. आणि मग तोच संदेश मी त्यांच्यापर्यंत पोहोचवला. रवी चव्हाण साहेबांबरोबर त्यांची भेटही झाली. आणि मग आज जे मी आपल्या खेडमध्ये आलेलो आहे ते आमच्या प्रदेश अध्यक्षजींचा संदेश घेऊन आपल्या वैभवजींना भेटण्यासाठी आलो आहे. त्याचबरोबर मी इथे गणरायाचं पण दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतला आणि आमच्या प्रदेश अध्यक्ष जींच्या चर्चेनंतर येणाऱ्या चार सप्टेंबरला आमच्या भारतीय जनता पक्षाच्या नरिमन पॉईंटच्या प्रदेश कार्यालयामध्ये आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाणजींच्या उपस्थितीमध्ये वैभव खेडेकरजींचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होणार आहे. वैभवजींबरोबर दक्षिण रत्नागिरीचे सन्मान्य अविनाश सौंदळकर, उत्तर रत्नागिरीचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य संतोष नलावडे, दक्षिण रायगडचे सन्मान्य जाधवजी सुबोध जाधवजी, उत्तर जिल्हाध्यक्ष माजी माजी उत्तर जिल्हाध्यक्ष रायगड मनीष खवडेजी, दापोलीचे विधानसभा अध्यक्ष संजय आखाडेजी आणि तालुका अध्यक्ष सन्मान्य निलेश बामणजी हे प्राथमिक दृष्टिकोनातून यांच्याबरोबर प्रवेश करण्याचा निर्णय हा सगळ्या जणांनी घेतलेला आहे. त्यांच्या अजूनही संपर्कात असलेले त्यांचे सगळे सहकारी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आदरणीय मुख्यमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या खेड आणि या परिसरातल्या कोकणातल्या विकासासाठी आमच्या सगळ्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी त्यांनी निर्णय घेतलेला आहे. म्हणून आज मी कुठलाही मंत्री आणि आमदार म्हणून नाही, पण भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून माझ्या प्रदेश अध्यक्षांचा संदेश घेऊन त्यांच्यापर्यंत आलेलो आहे. काही आठवड्या अगोदर आमचे संजय यादवजी आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला.
आणि आता आमचे वैभवजी येणाऱ्या चार तारखेला आमच्या भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये सामील होत आहेत. आमचे जिल्हाध्यक्ष मोरेजी असतील, आमचे माजी जिल्हाध्यक्ष साठेजी असतील आणि भारतीय जनता पक्षाच्या माझे सगळे सहकारी, सगळ्यांनी एकमताने त्यांच्याशी चर्चा करून, त्यांच्याशी बोलून आदरणीय प्रदेशाध्यक्ष साहेबांनी हा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून आम्ही वैभव वैभव खेडेकरजींचा आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांचा चार तारखेला अधिकृत भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही त्यांचं स्वागत करणार आहोत. आणि म्हणून हाच संदेश देण्यासाठी मी इथे उपस्थित होतो. धन्यवाद. याबद्दल विचार
तर प्रशांत यादवांचा प्रवेश झालेला आहे, वैभव खेडेकर यांचा प्रवेश होणार आहे. एकंदरीत आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका लक्षात घेता भाजप स्वतंत्र लढवेल का कोकणामध्ये?
मला वाटतं तो निर्णय तुम्ही योग्य वेळेसाठी तुमच्या चॅनलला चालवण्यासाठी ठेवा. आज वैभव खेडेकरजींसाठी आम्ही इथे आलेलो आहे. शेवटी एक लक्षात घ्या, हे सगळे जे जे चेहरे आज आमच्या भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये येत आहेत ते आपल्या आपल्या जागी त्या भागाचं नेतृत्व करतायत. वैभवजींनी गेल्या पंधरा वर्षापासून, जोपर्यंत ऍडमिनिस्ट्रेटर बसला नाही, पंधरा वर्षापासून या खेड शहराचं नेतृत्व त्यांनी काही का स्वतःही केला आणि मग त्यांच्या विचाराच्या लोकांनी केलेला आहे. म्हणजे निवडून गेलेला नगराध्यक्ष म्हणून पूर्ण ह्या कोकण पट्ट्यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ते पहिले नगराध्यक्ष होते. म्हणून लोकमान्य असणारे, लोकांमध्ये अतिशय चांगलं मत असणारे चेहरे आणि ताकद अगर आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये येत असेल तर निश्चित पद्धतीने ह्याचा फायदा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्हाला निश्चित पद्धतीने मिळेल.
कोकणातले दोन मोहरे आपल्या हाती लागल्यानंतर अजून काही चेहरे किंवा प्रमुख नेते आपल्या संपर्कात आहेत?
आता हाती विती असं काही नाही, शेवटी त्यांनी नेतृत्वावर विश्वास ठेवले असते, शेवटी ते ते जबाबदार नेते आहेत. आज भारतीय जनता पक्षाचे घोडदौड मग केंद्रात असो आणि राज्यात असो, आज ज्या पद्धतीने आमचा पक्ष लोकांच्या मनामनामध्ये आणि हृदयात बसलेला आहे, जी विकासाची घोडदौड जी आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून जे सुरू आहे, कोकणाचा असो आणि महाराष्ट्राचा विकास, करायचा असेल तर भारतीय जनता पक्षाच्याच माध्यमातून होऊ शकतो असा शिक्कामोर्तब झाला असल्यामुळे चांगल्यातल्या चांगली नावं आता टप्प्याटप्प्याने मी नावं वाचत चाललेलो आहे, तुमच्या समोर येतोय. अजून रांग फार मोठी आहे. शेवटी भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला म्हणून कोकणाला आम्हाला अजून ताकदीने पुढे आणायचं आहे. तर मला मला विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये अजूनही चांगले नेतृत्व, लोकांमध्ये लोकमान्य असलेलं नेतृत्व आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार.
अ, सर शिव.
वैभवजी खेडेकर हे ते विरोधक असताना सुद्धा त्यांनी त्यांना गाडा घेऊन नगरपालिका त्यांची ताब्यात ठेवली होती आणि मन मनसेचे महाराष्ट्रातील पहिले नगराध्यक्ष ते झाले. अं, तर त्यांना त्यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला काही कारणात त्यांच्यावर काय पक्षाकडून मोठी जबाबदारी होती.
नक्की टाकली आहे. शेवटी एक लक्षात घ्या, आम्ही काय जसं मी प्रशांत यादवजींच्या वेळी पण म्हणतो, आम्ही काय कुठल्या कार्यकर्त्याच्या नेत्याला पक्षामध्ये आणतो, प्रवेश देतो. जेव्हा ते नगराध्यक्ष राहिलेले आहेत तर त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी पण बघा, प्रत्येक जण जिल्हाध्यक्ष आहे, कोण माजी जिल्हाध्यक्ष आहे, कोण उपाध्यक्ष आहे, कोण तालुका, त्या त्या दर्जेचे पदाधिकारी जेव्हा आमच्या पक्षामध्ये आमच्या संघटनेमध्ये येतील तेव्हा त्यांचा योग्य मान ठेवलाच जाणार. वैभवजींना आम्हाला योग्य पद्धतीने आम्ही ताकद दिली तरच ते इथे पक्ष वाढवणार की नाही, नाहीतर आम्ही नुसतं आणणार आणि बाबा इथे बाजूला ठेवणार, मग उपयोग होणार आहे का आमचा? म्हणून योग्य ती ताकद आमचा पक्ष निश्चितपणे त्यांच्या मागे उभं करेल एवढा विश्वास.
धन्यवाद.